नमस्कार मंडळी, तुमच्यासोबत असं कधी होतं का की सकाळी उठल्यानंतर वाटतं की सगळं शरीर थकून गेलं आहे, आतून एक जडपणा किंवा एक थकवा, अंगात अजिबात उठण्याचं बळच नाही असं वाटतं का? पाय हातांमध्ये ताकद वाटत नाही, चालताना अंग ढिलं ढालं वाटतं, आळस चढलेला असतो आणि मनात येतं की फक्त अंथरुणातच पडून राहावं आणि काहीच करू नये. कधी असं वाटतं का की शरीराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये थोडंसं थोडंसं दुखत राहतंय, मसल्समध्ये ताण वाढतो, सांधे कडक कडक वाटतात आणि अंगामध्ये हलकासा कडकपणासुद्धा जाणवतो. जर हे सगळं तुम्ही वारंवार अनुभवत असाल तर ते सामान्य थकवा म्हणून दुर्लक्ष करू नका, कारण हे शरीराच्या आतून येणाऱ्या कमजोरीचं मोठं लक्षण असू शकतं. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे यासाठी तुम्हाला ना कोणतं महागडं औषध घ्यावं लागेल, ना कुठल्या तरी क्लिष्ट उपचारांची गरज भासेल, ना परदेशी टॉनिकची गरज भासेल. शक्ती आणि ऊर्जा मिळवण्यासाठी तुमच्या घरातच दोन अशा गोष्टी आहेत, अगदी स्वस्त, सहज मिळणाऱ्या, पण प्रभाव मात्र अफलातून आहेत. जर या दोन गोष्टी योग्य वेळेस आणि योग्य पद्धतीने रोज घेतल्या तर शरीर परत एकदा ताजंतवानं, मजबूत आणि ऊर्जावान वाटायला लागतं. या दोघांची खासियत म्हणजे दिसायला साध्यासुध्या असल्या तरी त्यांचा परिणाम एखाद्या महागड्या ट्रीटमेंटपेक्षा कमी नाही. तुमचं वय चाळीस असो, पन्नास असो, साठ किंवा मग सत्तरपेक्षा जास्त असो, या दोन गोष्टी शरीरात पुन्हा एकदा तीच ताकद आणि उत्साह भरतात जी कधी पंचवीस तिसाव्या वर्षी असायची. या गोष्टी आतून शरीराला ऊर्जा देतात, पचन सुधारतात, रक्त शुद्ध करतात, नसा स्नायू पुन्हा सक्रिय करतात. जेव्हा तुम्ही या गोष्टी ठरवलेल्या वेळेला आणि योग्य पद्धतीने घेणं सुरू करता तेव्हा तुम्हाला जाणवायला लागतं की दररोज तुमचं शरीर आणखी बळकट, तीव्र आणि सक्रिय होत चाललंय. या गोष्टी केवळ थकवा आणि अशक्तपणा दूर करत नाही तर शरीरात दडून बसलेल्या जुन्या तक्रारीही हळूहळू बाहेर यायला लागतात, ज्यामुळे शरीरात साचलेली जुनी घाण म्हणजे टॉक्सिन्स तीही नैसर्गिकरित्या बाहेर पडते. अवयवांना परत ताजेपणा मिळतो आणि जे पोषणद्रव्य आधी मिळालं नव्हतं त्यांची भरपाई हळूहळू होऊ लागते. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न येऊ शकतो की शेवटी या दोन गोष्टी नेमक्या कोणत्या आहेत, त्या कशा व केव्हा घ्याव्यात, याचं सविस्तर उत्तर याच व्हिडिओमध्ये पुढे मिळणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत आणि लक्षपूर्वक बघत राहा, कारण या दोन्ही गोष्टी एक एक करून आपण स्पष्ट करणार आहोत, जेणेकरून तुम्ही तुमचं आरोग्य पुन्हा एकदा आधीसारखं बनवू शकाल. ही माहिती फक्त स्वतःपुरतीच न ठेवता आपल्या कुटुंबामध्ये, मित्रपरिवारामध्ये, ओळखीच्या लोकांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. तर चला पाहूया ती पहिली गोष्ट कोणती आहे आणि ती कशी आणि केव्हा वापरायची. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे शेंगदाणे. होय मित्रांनो, शेंगदाणे. तोच शेंगदाणा जो आपण लहानपणापासून खात आलो आहोत आणि ज्याला इंग्रजीमध्ये पीनट्स म्हणतात.
तो बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारांमध्ये, रंगामध्ये, आकारामध्ये सहज मिळतो, पण तो घेणं म्हणजे काहीही घेणं नाही, लक्षात ठेवा. देशी आणि लहान आकाराचा शेंगदाणा सगळ्यात जास्त फायदेशीर मानला जातो. कदाचित तुम्हाला वाटेल की शेंगदाण्यासारखी स्वस्त गोष्ट कोणती नाही, काय बदाम, काजू किंवा मग अक्रोडपेक्षा जास्त उपयोगी ठरेल का? पण हे सत्य आहे की जर तुम्ही शेंगदाण्याचं सेवन ठराविक प्रमाणामध्ये योग्य वेळेस आणि नियमित सुरू केलं तर ते तुमच्यासाठी एक जबरदस्त आणि किफायतशीर टॉनिक बनू शकतं. आता बघा, शेंगदाणा तुमच्या शरीरावरती नेमका काय परिणाम करतो हे आपण सर्व सुरुवातीला बघूया. आपल्या शरीराच्या हाडांपासून म्हणजे अगदीच जर तुमच्या गुडघ्यांमध्ये सतत दुखतं, कमरेत कडकपणा असतो, दात ठिसूळ असतात किंवा मग हाडांमध्ये हाडांमधून नेहमी टणक आवाज येतो, तर लक्षात घ्या तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता निर्माण झाली आहे आणि ही कमतरता भरून काढण्यासाठी शेंगदाणे खूपच उपयोगी ठरू शकतात, कारण त्यामध्ये भरपूर नैसर्गिक कॅल्शियम असतं जे हाडांना आतून बळकट करतं. इतकंच नाही तर शेंगदाण्यांमध्ये मॅग्नेशियम भरपूर प्रमाणामध्ये असतं, जे शरीरामध्ये कॅल्शियम नीट शोषलं जावं यासाठी खूप महत्त्वाचं असतं. म्हणजेच आता तुम्हाला वेगळं महागडं मॅग्नेशियम सप्लिमेंट घेण्याची गरजच नाही. मॅग्नेशियम फक्त हाडांसाठीच नाही तर आपल्या नसा, न्यूरॉन्स आणि संपूर्ण मज्जासंस्थेसाठी सुद्धा अत्यावश्यक असतात. जर तुम्हाला हातपाय झिणझिणीत होणं, अशक्तपणा, थरथर किंवा मग बधीरपणा जाणवत असेल तर समजून घ्या की तुमच्या नर्वस सिस्टममध्ये अशक्तपणा आला आहे. अशा वेळेस शेंगदाणे खाणं हे अत्यंत सोपं आणि स्वस्त आणि प्रभावी घरगुती उपाय ठरू शकतो. जर तुमचे हातपाय वारंवार बधीर होतात, अंगाला हलकासा झटका जाणवतो, स्नायूंमध्ये दुखणं किंवा मग चालताना अंगामध्ये एक अजब सनसनाटी वाटते, तर हे संकेत असतात की तुमची न्यूरॉन्स कमकुवत झाले आहेत. याशिवाय जर हात थरथरतात, वस्तू उचलताना कंपन वाटतो, लक्ष लागत नाही, केस गळत आहे किंवा डोळ्यांची दृष्टी देखील कमी होऊ लागली आहे, तर हे सगळं शरीरामध्ये जीवनसत्व आणि खनिजांची कमतरता असल्याचं लक्षण असतं. शेंगदाण्यांमध्ये vitamin B one, B six आणि व्हिटॅमिन ई चांगल्या प्रमाणामध्ये असतात, जे या सर्व समस्या दूर करण्यासाठी मदत करतात. व्हिटॅमिन ई हे एक अतिशय प्रभावी अँटीऑक्सिडंट आहे जे शरीरातले फ्री रॅडिकल्स नष्ट करतं. त्यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या, डाग, मुरूम कमी होतात आणि त्वचेला आणि पेशींना नवा ताजेपणा मिळतो. याचबरोबर शेंगदाण्यांमध्ये झिंक, फायबर, लोह, पोटॅशियम, हेल्दी फॅट्स आणि प्रोटीन हे सगळे पोषणद्रव्येही भरपूर प्रमाणामध्ये असतात, जे शरीराची कार्यप्रणाली संतुलित ठेवतात. हे तुमचं पचनशक्ती सुधारण्यास मदत करतं, शरीराला आतून बळकटी देतात. म्हणूनच जर तुम्हाला अन्न नीट पचत नसेल, गॅस होत असेल, अपचन किंवा मग बद्धकोष्ठतेची तक्रार नेहमी राहत असेल तर शेंगदाण्याचं सेवन हे तुमच्यासाठी एकदम योग्य आणि फायदेशीर उपाय आहे. आता तुम्ही विचार करत असाल हे सगळं कधी आणि कसं घ्यायचं, किती प्रमाणामध्ये घ्यावं, पण त्याआधी एक महत्त्वाची गोष्ट, शेंगदाण्याबरोबर एक दुसरी गोष्ट जी ज्या जी आपण त्याला प्रभावाला दुप्पट करते आणि ती देखील कोणती महाग वस्तू नाही, तर ती गोष्ट आहे मनुका. होय मित्रांनो, मनुका. ते तोच मनुका जो आपण वाळवलेलं द्राक्ष म्हणून ओळखतो. हा मनुका वेगवेगळ्या रंगांमध्ये आणि प्रकारांमध्ये येतो. काही जण फिकट पिवळ्या मनुक्यांना सामान्य म्हणतात, तर काही लोक गडद, थोडी मोठी आणि थोडी महाग मनुके जी असतात या नावाने त्यांना आपण ओळखतो. पण जर तुमच्या घरी कुठलीही साधी मनुके असेल तरी तिचा वापर सुरू करा, कारण तीसुद्धा एखाद्या औषधा इतकीच उपयोगी आहे. आता पुढे मी तुम्हाला सांगणार आहे की शेंगदाणे आणि मनुके नेमकी कधी आणि किती प्रमाणामध्ये घ्यायचे, पण त्याआधी हे लक्षात घ्या, मनुष्य मनुका जो आहे तो आरोग्यासाठी किती जबरदस्त फायदेशीर आहे. जर तुम्हाला रोज मनात ताण, डोकं भरलेलं वाटतं, छोट्या छोट्या गोष्टींवरती सतत विचार चालू राहणं, झोप न लागणं अशा तक्रारी असतील तर तुमच्या शरीरामध्ये हार्मोन्सचा समतोल बिघडलेला असतो. अशा वेळी मनुका हे अमृतासारखं काम करतं. मनुकामध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणामध्ये असतं, जे हृदयाच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. जर तुम्ही दररोज मनुका ठराविक वेळेला खाल्ला तर तुमचं हृदय बळकट राहतं आणि हृदयाशी संबंधित आजार जसं की ब्लॉकेज असेल, उच्च रक्तदाब असेल आणि हार्ट अटॅक यांसारख्या समस्यासुद्धा दूर राहतात. मनुका शरीरामध्ये पोषण तत्वांची कमतरता भरून काढतं आणि विशेषतः जे लोक वारंवार बद्धकोष्ठतेने त्रासलेले असतात त्यांच्यासाठी मनुका खरंच एखाद्या चमत्कारापेक्षा कमी नाही. मनुका पचनक्रिया सुधारते आणि कारण ती गोडसर लागते म्हणून खाणंही आपल्याला सोपं वाटतं. जर तुम्हाला वारंवार पोटात गॅस होतोय, छातीत जळजळ होते, पोटात जड वाटतं, कधी कधी दातांमध्येही ताण जाणवतो, तर अशा सगळ्या त्रासांमध्ये मनुका खूपच आराम देतो. कधी मधी रात्री झोपताना पोटातलं ॲसिड गळ्यापर्यंत येतं, म्हणजे आम्ल जे आहे ते गळ्यापर्यंत येतं आणि त्यामुळे सकाळी तोंडाची चव खराब वाटते. ही सगळी लक्षणं गॅसमुळे होतात आणि अशा वेळेतसुद्धा मनुका उपयोगी ठरतो. त्याचबरोबर मनुका रक्त वाढ वाढवण्यात मदत करते, पण साखर वाढवत नाही, म्हणूनच डायबिटीज असणाऱ्यांसाठीही ती एक सुरक्षित पर्याय आहे. हाय ब्लड प्रेशर असलेल्यांनाही तो फायदा देतो. मनुका केस घनदाट आणि चमकदार बनवते आणि चेहऱ्यावरती उजळपणासुद्धा आणते, कारण तिच्यामध्ये असतात भरपूर खनिजं आणि जीवनसत्व जी त्वचा आणि केसांसाठी अतिशय आवश्यक असतात. आता महत्त्वाचा प्रश्न, हे मनुका आणि शेंगदाणे कधी आणि कसे खायचे? अनेक लोकांना याची योग्य पद्धत माहीत नसते, म्हणून त्यांना पूर्ण फायदा मिळत नाही. तर पहिलं लक्षात घ्या, जर तुम्हाला नेहमी अंग जड वाटतं, थोडं चाललं की थकवा येतो, सांधे आखडतात, स्नायूंमध्ये ताण, दुखणं जाणवतं, तर हा उपाय तुमच्यासाठी एकदम योग्य आहे. शेंगदाण्यांचं प्रमाण ठरवायचं अगदी सोपं आहे. जितके शेंगदाणे तुमच्या मुठीमध्ये मावतील तितके प्रमाण पुरेसं आहे. तुम्ही लहान असाल, मोठे असाल, वयोवृद्ध असाल, प्रत्येकाने आपल्या मुठीनुसारच माप घ्यायचं. मग एका वाटीमध्ये ते शेंगदाणे टाका.
आणि बघा, याचबरोबर मनुक्यांबद्दल काय आहे की दहा ते अकरा मनुके रोज पुरेसे मानले जातात. ते फक्त स्वच्छ पाण्याने धुवून रात्री एका वाटीमध्ये पाण्यामध्ये भिजवून ठेवा. त्याचवेळी शेंगदाणेसुद्धा पाण्यामध्ये टाका. जेव्हा ही दोन्ही भिजतात तेव्हा त्यामधलं पोषण ॲक्टिव्ह होतं आणि शरीरामध्ये लगेचच परिणाम दिसू लागतो. त्यातले विटॅमिन्स आणि मिनरल्स सकाळी खाल्ल्यानंतर लगेच काम करू लागतात. सकाळी उठल्यावर सर्वात आधी ही भिजवलेली मनुका आणि शेंगदाणे हळूहळू चावून खा किंवा मग मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून वाटून मग अजून थोडं पाणी घालून ते ग्लासभर तुम्ही पिऊ शकता. हवं असेल तर शेंगदाण्याची साल काढून टाकू शकता, पण नाही काढली तरीसुद्धा चालतं. हे सगळं तुम्ही तुमच्या सोयीनुसार आणि वेळेनुसार करू शकता. वाटून पिणं नको असेल तर हे सलाडमध्ये टाकूनसुद्धा तुम्ही खाऊ शकता. पण जर तुम्ही हे रोज नियमितपणे योग्य प्रमाणामध्ये घेतलं तर शरीरात अफाट ताकद येते, रोजचा थकवा दूर होतो, नसांमधील अडथळे नाहीसे होतात, गाढ झोप लागते आणि तणाव, अस्वस्थपणा हळूहळू कमी होतो. पचनशक्तीसुद्धा सुधारते आणि पोट व्यवस्थित असलं की शरीरातील नव्वद टक्के त्रास आपोआपच दूर होतात. वय वाढलं की शरीरातला प्रोटीन कमी होऊ लागतो आणि लघवी करताना जर त्यात पांढरं फेसासारखं काही दिसत असेल तर तो प्रोटीन बाहेर जातो याचा स्पष्ट संकेत असतो. जेव्हा शरीरात प्रोटीन कमी होतं तेव्हा स्नायूंना अशक्तपणा जाणवतो आणि ही समस्या वृद्धांमध्ये जास्त आढळते. म्हणूनच शेंगदाणे आणि मनुका यांचा हा घरगुती उपाय खूप प्रभावी मानला जातो. हे केवळ स्नायूंना बळकटी देत नाही तर पूर्ण शरीराला आतून ताकदही मिळवून देतं. तसंच शरीरामध्ये प्रोटीनची कमतरता असेल तर तीही हळूहळू भरून निघते. सगळ्यात खास म्हणजे हा उपाय एकदम सोपा, स्वस्त आणि प्रभावी आहे. कोणताही माणूस कोणत्याही वयामध्ये हा उपाय सहज पाळू शकतो आणि त्याचा जबरदस्त फायदा घेऊ शकतो. म्हणून अजिबात वाट न पाहता आजपासूनच याला तुमच्या रोजच्या सवयींमध्ये सामावून घ्या आणि स्वतःवर विश्वास ठेवा. काही दिवसातच याचे परिणाम तुमचं शरीर तुम्हाला सांगेल. आणखी एक विनंती की मला नक्की कळवा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात, कुठल्या शहरातून, गावातून बघत आहात आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का ते सुद्धा सांगा. आणि हो, रोज थोडं चालणं, हलका फुलका व्यायाम करणं अजिबात विसरू नका. थोडी हालचाल, थोडा श्वासांचा व्यायाम यानेच आपल्या शरीरामध्ये बदल घडतो. जर तुम्हाला हवं असेल तर मी यावर एक अतिरिक्त व्हिडिओसुद्धा बनवेल आणि स्नायूंना आणखी बळकट कसं करावं किंवा कमजोरी जाणवू नये तर मग काय करावं हे सुद्धा सांगण्याचा नक्की प्रयत्न करेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे.